यांनी लिहिलेले दाभोळकरहत्या आणि मी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मान्यवर श्री रणजित सावरकर, श्री संजीव पुनाळेकर, श्री वीरेंद्र इचलकरंजीकर, श्री सुनील धनवट आणि श्री विक्रम भावे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या आपल्या कार्यक्रमाचे जे पुस्तक आहे त्याचे अनावरण करावे. या पुस्तकाचा अनावरण सोहळा जो पार पडत आहे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचे स्वागत करावे. श्री विक्रम भावे लिखित दाभोळकरहत्या आणि मी या पुस्तकाचा अनावरण सोहळा इथे आता सर्वांच्या उपस्थितीत पार पडला.
पुस्तकाचं प्रकाशन होते, काय सांगाल याबद्दल?
मला आज नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात सीबीआयने गुंतवलं होतं. माझ्यासोबत ॲडव्होकेट पुनाळेकर यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. त्यांच्या विरोधात मी जबाब द्यावा यासाठी माझ्यावर प्रचंड दबाव आणण्यात आला किंवा अगदी माझ्या बायकोवर किंवा मुलीवर रेप करण्यापर्यंत धमक्या देण्याचे प्रयत्न झाले. पण मी एक हिंदू आहे, धर्मशास्त्र पाप पुण्य मानणारा आहे. कोणाच्या तरी विरोधात खोटी साक्ष देऊन इथल्या न्यायालयात मी माझी सुटका करून घेईन, पण वरच्या न्यायालयात सुटका होणार नाही. त्यामुळे मी नकार दिला अशी खोटी साक्ष द्यायला. त्यामुळे मला या प्रकरणात अडकवण्यात आलं आणि मग धडधडीत खोटे पुरावे, प्रचंड लांबलेला खटला, या सगळ्यातनं जाताना हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय असे प्रश्न पडावेत असे अनुभव मी घेतले आणि त्याच अनुभवांवर हे पुस्तक आहे ज्याचं आज प्रकाशन झालेलं आहे.